बऱ्याच वेळेला मंदिरामध्ये प्रसादासाठी आपण ही लापसी खातो किंवा घरीही आपल्या एखादा कार्यक्रम असेल त्या दिवशीही आपण ही लापसी करतो, गव्हाची खीर करतो. अशाच पद्धतीने ही मस्त आसट अशी खीर कशी करायची ते आज आपण पाहूयात. तर एका कुकरमध्ये इथे मी चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे सुरुवातीला, त्याच्यामध्ये अर्धी वाटी बदामाचे काप घातलेले आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घातलेले आहे. इथे वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे मी, त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता. छान असा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आणि त्याच कुकरमध्ये एक चमचा परत साजूक तूप घातलेलं आहे आणि एक वाटी घातलेली आहे धनिया. हा धनिया कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज असा उपलब्ध होईल आणि तो छान असा भाजून घ्यायचा आहे. तो भाजलेला कसा कळतो, त्याचा रंग बदलतो, असा पांढरट रंग होतो. तर त्याच्यामध्ये इथे मी दोन वाट्या पाणी घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे.
चिमूटभर मीठ.
घालायचं आहे. उकळी आली की कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तीन ते चार शिट्ट्या करायच्या. इथे कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत दुसऱ्या भांड्यामध्ये मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला लापसी कितपत गोड हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गूळ घ्या घेऊ शकता. तर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आपल्याला याचा पाक नाही करायचा किंवा खूप जास्त कडक पाणी करायचं नाही, फक्त गूळ विरघळेपर्यंत हे तुम्हाला मिक्स करायचं आहे. कारण जर अख्खा गूळ तुम्ही घातला तर गुळाचे खडे राहू शकतात किंवा ह्याच्यात जी खडा बारीक खडे किंवा बारीक असे काड्या असतात त्या डायरेक्ट त्या खिरीमध्ये मिक्स होतील. तर पूर्ण पाणी विरघळेपर्यंत हे आपल्याला गरम करायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्याही छान झालेल्या आहेत, झाकणही थंड झालेलं आहे. आता आपण झाकण काढूयात आणि पाहू शकता छान अशी ही लापसी शिजलेली आहे, दलिया छान शिजलेला आहे. आता याच्यामध्ये अशा पद्धतीने मी शिजवलेला आहे. तुम्हाला जर कोरडं हवं असेल याच्यापेक्षा तर तुम्ही थोडंसं पाणी कमी घाला किंवा जर अजून असं हवं असेल तर जरा थोडंसं पाणी जास्त घाला. आता हा गुळाचा पाक केलेला आपण हा छान गाळून घ्यायचा, म्हणजे काड्या वगैरे ज्या असतील त्या याच्यातल्या त्या गाळणीत राहतील, डायरेक्ट लापसीमध्ये जाणार नाही. आता इथे छान मिक्स करून घेऊन छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. इथे पण थोडा वेळ उकळी येऊ द्यायची, म्हणजे गूळ आणि लापसी अशी छान एकजीव होईल आणि मस्त अशी चव येईल. तर आता इथे त्यानंतर मी एक वाटी घालत आहे दूध. थंड दूध आहे, रूम टेम्परेचरवरचं नॉर्मल असं दूध आहे, गरम दूध नाही घातलेलं आहे. आणि छान अशी उकळी आली की याच्यामध्ये इथे घालत आहे मी बदामाचे आणि खोबऱ्याचे जे आपण तळून घेतले होते काप ते घालायचे आहे आणि एक छान अशी उकळी आणायची. आणि आता इथे मी अर्धा चमचा खसखस घालत आहे. खसखस घासल्या घातल्यामुळे अजूनही चव छान येते. मस्त मिक्स करायची, आसट करायची. अशा पद्धतीने मी ही खीर केलेली आहे. तुम्हाला जर कोरडी हवी असेल तर तुम्ही कमी पाणी वापरू शकता. पाहू शकता खूप सुंदर लागते, गरम गरम तर अगदी छान लागते. बऱ्याचदा दासनवमीला किंवा आपण रामनवमीला या अशा पद्धतीचे खीर करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.